सिटी इंडिया न्यूजच्या सहाव्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बापूसाहेब श्री कैलास गोरख पाटील, माजी आमदार, चेअरमन, तापी शेतकरी सहकारी सूतगिरणी मर्यादित चोपडा. आप्पासो श्री प्रल्हाद रघुनाथ पाटील, व्हाईस चेअरमन, तापी शेतकरी सहकारी सूतगिरणी मर्यादित चोपडा. संचालक मंडळ: श्री हिरालाल छन्नू पाटील, श्री राजेंद्र भास्कर पाटील, श्री साहेबराव शंकर पाटील, श्री कालिदास डुमन चौधरी, श्री रामदास एकनाथ चौधरी, श्री विनायक संतोष पाटील, श्री देविदास शंकरराव सोनवणे, श्री सुनील सीताराम बागुले, सौ कमलबाई रमेश पाटील, श्री अमृतराव दत्तात्रय वाघ, श्री वजाहत अली जान अली काझी, तज्ज्ञ संचालक, श्री चंद्रकांत गुलाब पाटील, श्री शशिकांत शांताराम पाटील, श्री अनिल काशीनाथ महाजन, श्री संजय उत्तमराव पाटील, श्री जवरीलाल घेवरचंद जैन, श्री श्रवण धनगर पाटील, श्री कैलास ताराचंद कोळी, सौ भारती महेंद्र बोरसे, श्री रमेश हिम्मतराव सोनवणे, श्री विनोद सुधाकर पाटील, तज्ज्ञ संचालक, श्री विजय श्यामू पाटील, जनरल मॅनेजर, सर्व अधिकारी कर्मचारी वृंद, माननीय प्रादेशिक चालक, हातमाग, यंत्रमाग व वस्त्र उद्योग, महाराष्ट्र राज्य शासन प्रतिनिधी, मुंबई विभाग, तापी शेतकरी सहकारी सूतगिरणी मर्यादित चोपडा, जिल्हा जळगाव. प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.